एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर महानगरपालिकेत खालून वरपर्यंत भ्रष्टाचार पसरला आहे. दोन हजार तेराला अनिल मरोठिया पालिकेत रुजू झाला होता. त्या दरम्यान त्याच्यावर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती पालिकेला दिली नाही व पालिकेची दिशाभूल केली असा आरोप समाजसेवक कृष्णा मानकर यांनी केला आहे. पालिकेत स्वच्छता व निरीक्षकाच्या आशीर्वादाने अनिल मरोठिया घरी बसून ये घेत पगार आहेत असा आरोप मानकर यांनी माहिती अधिकारीच्या द्वारे गोळा करून काही पुरावे सादर केलेत. त्यामुळे मी उपोषणास बसणार आहे असं मानकर यांनी पत्रकारांना सांगितलं. या भ्रष्टाचारात पालिकेचे अधिकारी सामील असल्याचा आरोप मानकर यांनी केला आहे.
माझा विषय असा आहे, अनिल सतबीर मरोठिया या नावाचा व्यक्ती हा दोन हजार तेरामधून महानगरपालिकेमध्ये कार्यरत झालेला आहे आणि त्या कार्यरतच्या दरम्यान याच्यावर दोन हजार तेरामध्येच एक एफ आय आर झालेली आहे. त्या एफ आय आरमध्ये याचे परिपूर्ण नाव आहे. त्याच्यामध्ये एफ एफ आय आर क्रमांक आहे तो क्रमांक आहे तो दोनशे तेवीस अब्लिक दोन हजार तेरा. त्या एफ आय आरमधच्या आधारावर यांनी महानगरपालिकेला दुशा दिशाभूल केलेली आहे की त्यांनी महानगरपालिकेला कोणती अशी माहिती दिलेली नाही की माझ्यावर एफ आय आर झालेली. व तसंच दोन हजार तेरापासून हा कार्यरत असून यातला प्रत्येक वार्डामधून त्याला एक नोटीस देण्यात आलेली का की हा कार्यरत कामावर सतत गैरहजर राहतो आणि तो गज गैरहजर राहिल्यानंतरही याची परिपूर्ण हजेरी लावल्या जातो आणि त्या हजे हजेरीचे हे दस्तावेज आहेत, हे त्याचे दस्तावेज आहेत की यांनी हजेरी लावलेली आहे, हे महानगरपालिकेचे दस्तावेज आहेत. तसेच यांनी ज्या टाइमला हा कार्यरत महानगरपालिकेला आहे तर यांनी कोर्टाला पण यांनी हजेरी दिलेली आहे की मी कोर्टात हजर आहे. हे त्याचे दस्तावेज आहेत कोर्टाचे, हे कोर्टाचे दस्तावेज की यांनी मला तस आणि त्या त्या आधारावर यांनी परिपूर्ण एस आय मुकरदम यांना हाताशी धरून यांनी परिपूर्ण पगार काढलेला आहे. यांनी तात्काळ तो पगार महानगरपालिकेत जो काढलेला आहे तो जमा करावा व महानगरपालिकेने याला तात्काळ निलंबित कायमस्वरूप निलंबित करण्यात यावं ही माझी महानगरपालिकेला व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे. तसेच पत्रकारांना पण विनंती आहे की पत्रकारांनी या गोष्टीवर परिपूर्ण लक्ष द्यावं ही माझी हात जोडून विनंती. माझी पुढची भूमिका, यांनी कधी बारा ते तेरा तारीखपर्यंत यांनी कधी निलंबनाची कारवाई नाही केली तर मी दिनांक अठरा तारीखला आजीवन अमरण उपोषण करणार आहे महानगरपालिकेसमोर. याची नोंद महानगरपालिकेने घ्यावी.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.